नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे गुजरातवर डीप डिप्रेशन तयार झालेलं असून वेलकमार्क लो प्रेशर हे झारखंडवर तयार झालं आहे एकूणच या दोन्ही सिस्टम मुळे भारतातील हवामान बदलल्याचं लक्षात येत आहे कारण वादळी परिस्थिती जेव्हा निर्माण व्हायला लागते ला तेव्हा मान्सूनचा उतरता काळ सुरू झाला असं समजायचं आता मान्सून उतरणीला लागेल आणि परतीच्या पावसाचे संकेत देखील येऊ शकतात कारण सप्टेंबर हा तसा परतीच्या पावसाचा महिना आहे त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होत आहेत हेही आपण बघणार आहोत डीप देप डिप्रेशन गुजरातच्याही पुढे सरकत असून त्याचा महाराष्ट्रावरचा परिणाम आता कमी होतो आहे कोकणात हलक्या स्त्री राहू शकतात परंतु महाराष्ट्रात पाऊस उघडला आहे यामध्ये आणखी उघडी अठ्ठावीस तारखेला जाणवण्याची शक्यता आहे विदर्भ मराठवाड्यात बऱ्यापैकी सूर्यदर्शन होईल कोकणात मात्र अजून सरी होऊ शकतात एकोणतीस तारखेला पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागातून पुन्हा हलक्या पावसाची शक्यता आहे महाराष्ट्रात पुन्हा एकदा पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी क्षेत्र वाढण्याचा अंदाज देण्यात येतो आहे या नवीन कमी दाबाचा परिणाम पुन्हा एकदा नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात दोन सप्टेंबरला जाणण्याची शक्यता आहे आणि दोन सप्टेंबरला उत्तर महाराष्ट्रात पुन्हा पाऊस होणार असल्यामुळे शेतकऱ्याने आपल्या शेतीचं योग्य ते नियोजन करणं आता आवश्यक आहे या उघडपीचा फायदा शेतकऱ्याने घेतला पाहिजे कोकणासहित विदर्भात तीन तारखेलाही पावसाचा अंदाज देण्यात आला आहे मात्र चार तारखेला मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रात उघडीप तर कोकण पूर्व विदर्भात पाऊस अशी परिस्थिती असू शकते म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पुन्हा एकदा उघडीप मिळण्याची शक्यता आहे आज सत्तावीस तारीख सत्तावीस तारखेला उत्तर महाराष्ट्राच्या काही दुर्ळक भागामध्ये आणि कोकणात पाऊस चालू राहणार आहे इतरत्र मात्र पाऊस बऱ्यापैकी उघडणं अपेक्षित आहे स्थानिक मात्र पावसाचं क्षेत्र काही विभागात तयार होऊ पावसात मोठी घट आपल्याला अठ्ठावीस तारखेला दिसेल कोकण पूर्व विदर्भात हलक्या पावसाची शक्यता एकोणतीसला ला आहे पूर्व विदर्भ पूर्व मराठवाडा कोकण असं पावसाळी क्षेत्र तीसला ला दाखवलं जात आहे पुन्हा एकदा पावसाची परिस्थिती एकतीस तारखेपासून मराठवाडा विदर्भ कोकणात सुरू होऊ शकते असा अंदाज आहे स्कायमेटने देखील एक तारखेपासून पुन्हा जोरदार पाऊस महाराष्ट्रात होईल असा अंदाज दिलाय आणि याचाच अर्थ बंगालच्या उपसागरातील कमी दाब हा महाराष्ट्रावर येण्याची शक्यता आहे त्याचा प्रभाव दोन तारखेलाही महाराष्ट्रात राहण्याचा अंदाज कायम आहे तीन तारखेला देखील विदर्भ मराठवाडा कोकण असं पाऊस वातोरण कायम असणार आहे चार तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कोकणात पावसाचं प्रमाण अधिक असेल पाच तारखेपर्यंत जरी आपण नजर टाकली तरी महाराष्ट्रातला पाऊस उघडणार नाही सध्या आपण बघतो डिप्रेशन हे गुजरातवर आहे मोठा प्रभाव गुजरातवर त्याचा सध्या आहे एक झारखंडवर वेलमार्क लो प्रेशर म्हणजे तीव्र कमी दाब आहे आणि साधारणपणे हे भारताच्या आता मध्य भारतावर वेलमार्क लो प्रेशर तर डिप्रेशन हे गुजरातहून पुढे सरकेल आजच्या दिवसामध्ये परंतु आज देखील गुजरातमध्ये तुफान पाऊस आणि भयंकर परिस्थिती पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते बघतोय की बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे मी पुन्हा पुन्हा सांगतोय की जर हा भुवनेश्वरला तयार झाला तर याचा केवळ विदर्भात परिणाम होईल आणि विशाखापट्टणमकडे सरकल्यास संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा परिणाम होईल ई सी एम डब्ल्यू मॉडेलने आज पहिल्यांदा तो विशाखापट्टणमच्या बाजूने सरकण्याची शक्यता दाखवली असून आपण आत्ता बघतो आहोत की हा विशाखापट्टणमकडे सरकण्याची शक्यता स्पष्टपणे दिसू लागली आहे आणि त्यामुळे हा पूर्णतः महाराष्ट्रावर येईल आणि ये महाराष्ट्रात एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत खूप पाऊस होणार आहे त्यामुळे एकूणच बदलतं वातावरण लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं नियोजन करा कारण हातातोंडाशी आलेले उडीद मूग हे जाता कामा नयेत त्यामुळे ते लवकर ताब्यात घेण्याची व्यवस्था करा कारण हा मोठा पाऊस आहे पिकाचं मोठं नुकसान करणार आहे कालच्या अंदाजात आणि आजच्या अंदाजात बदल होतोय जे विदर्भावर दाखवलं जाणारं कमीदाबाचं क्षेत्र हे आता मराठवाड्यावर दाखवलं जाऊ लागलं आहे त्यामुळे अगदी पश्चिम महाराष्ट्रापर्यंत म्हणजे सोलापूरपर्यंत त्याचा परिणाम होणार आहे पुन्हा उत्तर महाराष्ट्रात मुसळधार पाऊस मराठवाड्यात मुसळधार पाऊस विदर्भात मुसळधार पाऊस अशी परिस्थिती निर्माण होणार आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांची अजूनही मला तक्रार आहे की आमच्या विहिरींना पाणी नाही आमचे नदीला पाणी नाही आमच्या बोरला पाणी नाही सर पिकापुरता पाऊस झाला आहे अजून असे क्षेत्र आता थोडे राहिलेत कारण गेल्या पाच दिवसात पडलेल्या पावसामुळे ही तक्रार बऱ्यापैकी कमी झाली आहे परंतु या कमी दाबामुळे ही तक्रार पूर्ण दुरुस्त होऊन महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस या दरम्यान होण्याची शक्यता आहे सध्या महाराष्ट्रामध्ये उघडीप आहे तरी देखील आज दुपारी थोडं मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसा वातावरण तयार होऊ शकतं अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप आहे परंतु अठ्ठावीस तारखेला कोकणातला पाऊसही कमी होईल एकोणतीस तारखेला महाराष्ट्रात फार पावसाळी वातोरण नाही परंतु उत्तर महाराष्ट्रात आणि पश्चिम विदर्भात थोडं पाऊस वातोरण तयार होऊ शकतं तीस तारखेला देखील महाराष्ट्रात फार पावसा वातावरण नाही परंतु विशाखापट्टणमच्या दरम्यान एक कमी दाबाची निर्मिती होत असल्या असल्यामुळे तीस तारखेपासूनच हलके पाऊस महाराष्ट्रात सुरू होतील विदर्भात जोरदार पाऊस मुसळधार पाऊस एकतीस तारखेला सुरू होणार आहे कमी दाबाचं क्षेत्र हे विशाखापट्टणमकडे सरकल्यास महाराष्ट्रात मोठे पाऊस होतील हा अंदाज आपण यापूर्वी दिलेला आहे आणि आजच्या अंदाजानुसार हे विशाखापट्टणमकडे सरकत असल्यामुळे अजूनही यात बदल होईल कारण अजून चार पाच दिवस त्याचा मुदत पुढे आहे एक तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा मोठे पाऊस सुरू होणार आहे आणि याचा परिणाम विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रापर्यंत आणि उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रात होणार आहे त्यामुळे पुन्हा एकदा मोठ्या पावसाला आपल्याला तयारीला लागायचं आहे त्यापूर्वी जी पिकं काढणी आलीत ती काढून घेण्याची फार मोठी जबाबदारी आपली असणार आहे आपण बघतो मराठवाडा पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असा त्याचा प्रभाव राहील आपण बघतो की बीड अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर आणि जालना याही जिल्ह्यात दोन तारखेला जळगाव धुळे नंदुरबार नाशिकमध्ये देखील मोठे पाऊस अपेक्षित आहेत तीन तारखेला उत्तर महाराष्ट्रासहित नाशिक जिल्ह्यात पुन्हा मोठ्या पावसाचा प्रभाव राहणार आहे पुन्हा एकदा तीन तारखेनंतर या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावरच विरून जाणार आहे परंतु पावसाळी वातावरण हे तीन तारखेला असणार आहे चार तारखेला देखील पुन्हा पावसाळी वातावरण आपल्याला महाराष्ट्रात विदर्भात दिसणार आहे पाच तारखेला देखील मराठवाडा आणि विदर्भात मोठं पावसाळी वातावरण राहणार आहे हे स्थानिक कमी दाबामुळे असणार आहे कारण महाराष्ट्रामध्ये विदर्भात एक हजार चार हेक्टर पासकलचा हवेचा दाब राहणार हा स्थानिक कमी दाब असल्यामुळे चार आणि पाच तारखेला मराठवाडा पूर्व भाग आणि संपूर्ण विदर्भ असं पावसाळं राहणार आहे आणि शेतकरी या भागात पावसाला कंटाळणार आहेत